समजा तुम्हाला एक जिनी सापडलाय आणि तो तुम्हाला एक विश देत असेल. हो, मला तुमची चिंता समजतीये की या तीन विश असायला पाहिजेत, पण हा ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमधला जिनी आहे, सो हा जास्त विश देऊ इच्छित नाही. आणखीन एक गोष्ट, तो विश देण्याबाबत खूप स्पेसिफिक आहे. तुम्ही दोन कारपैकी एक निवडावी अशी त्याची इच्छा आहे. हो, कार, दुसरं कुठलं ऑप्शन नाही आहे. तुम्ही सिडॅन कार किंवा स्पोर्ट्स कार या दोन्हीमधलं काहीतरी एक मागू शकता. तर मग तुम्ही कोणती कार निवडाल? तुम्ही व्हिडिओमध्ये तुमचा वेळ गुंतवत असल्यामुळे तुमच्यासाठी कोणता चांगला ऑप्शन आहे हे ठरवण्यासाठी मला तुमची मदत करू द्या. तुम्ही आरामदायी राईड शोधत आहात जी स्मूथ आणि प्रेडिक्टेबल आहे, तसंच तुम्हाला तुमचा प्रवास कॉन्स्टंट स्पीड आणि कमी अडथळे आणि वळणांसह पूर्ण करायचा असेल तर सिडॅन ही अधिक सेन्सिबल राईड आहे, पण प्रवासात जास्त मजा येणार नाही. काही लोकांना मजा करायची असते, त्यांच्यासाठी स्पोर्ट्स कार हा एक चांगला ऑप्शन आहे. स्पोर्ट्स कारमध्ये तुम्हाला रॅपिड ॲक्सिलरेशन आणि हेअरपिन टर्न्सचे क्षण अनुभवता येतील. त्याचवेळी राईड देखील थ्रिलिंग असू शकते. तुम्ही हायज आणि लोजमधून जाल आणि डेस्टिनेशन गाठाल. आतापर्यंत तुमच्यापैकी काहींनी अंदाज लावला असेल की मी यासह कुठे जात आहे. सिडॅन कार निवडणे हे डेट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासारखं आहे, जिथे ड्रायव्हर आणि फंड मॅनेजर तुम्हाला प्रवासात कमीत कमी अडथळे येतील याची खात्री देतात. डेस्टिनेशन जसं की डेट फंडमध्ये परतावा कमी अधिक प्रमाणात निश्चित असतो. स्पोर्ट्स कार खरेदी करणे म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्यासारखं आहे, जिथे फंड मॅनेजर तुम्हाला बाजारातील ट्विस्ट आणि टर्न्समधून घेऊन जातो, त्याच्या एक्सपिरियन्सचा वापर करून इम्पॅक्ट कमीत कमी असल्याची खात्री करतो. सो आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडाच्या दोन सर्वात लोकप्रिय श्रेणी पाहू, इक्विटी आणि डेट. आम्ही घेतलेल्या उदाहरणांच्या आधारे हे स्पष्ट आहे की कोणती निवड करावी यावर कोणतेही युनिव्हर्सल आन्सर नाहीये. तुम्हाला दोन्ही पर्याय समजून घेणे, तुमच्या गरजांचे मूल्यांकन करणे आणि नंतर दोन किंवा दोन्हीपैकी एक निवडणे आवश्यक आहे. आमच्या मागील व्हिडिओपैकी एकामध्ये आम्ही म्युच्युअल फंडाचा समावेश केला आहे. जर तुम्ही आमचा म्युच्युअल फंडावरील व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो नंतर पाहावा अशी माझी विनंती आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. एक क्विक रिकॅप म्हणून मी म्युच्युअल फंडाच्या मूलभूत गोष्टी कव्हर करेन, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. म्युच्युअल फंड हा एक गुंतवणुकीचा पर्याय आहे जो तुमच्या आणि माझ्यासारख्या असंख्य गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा करतो आणि पैसे इक्विटी, कर्ज, सोने इत्यादी विविध मालमत्ता वर्गांमध्ये गुंतवतो. फंडाचे व्यवस्थापन एखाद्या प्रोफेशनलद्वारे केले जाते, ज्याला फंड मॅनेजर म्हणून ओळखलं जातं. पैसे कोणत्या मालमत्तेत गुंतवले जातात त्यानुसार म्युच्युअल फंड श्रेणी ठरवली जाते. स्टॉक गुंतवणुकीत युनिटची किंमत स्टॉकच्या किमतीद्वारे दर्शवली जाते. उदाहरणार्थ, तुम्ही चोवीसशे रुपये गुंतवून रिलायन्सचा एक शेअर खरेदी करू शकता.
म्युच्युअल फंडमध्ये single unit net asset value किंवा एन ए व्हीद्वारे दर्शवली जाते. म्युच्युअल फंडाचे विविध अंडरलाईंग ॲसेट क्लासेस असतात. जर अंडरलाईंग ॲसेट क्लासेसची किंमत कमी झाली तर म्युच्युअल फंड एन ए व्हीचे काय होईल? Any guesses? Obviously N A V खाली जाईल. जेव्हा अंडरलाईंग ॲसेटचे मूल्य वाढते तेव्हा एन ए व्ही वाढते. जर तुम्हाला मूलभूत गोष्टी समजल्या असतील तर इक्विटी आणि डेट म्युच्युअल फंड समजून घेणे तुमच्यासाठी सोपं जाईल. तुम्ही नवीन लेसनसाठी तयार आहात का? तुम्हाला म्युच्युअल फंडाबाबत काही प्रश्न असल्यास कृपया ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आम्ही नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आधी इक्विटी म्युच्युअल फंडबद्दल बोलू. म्युच्युअल फंड जे प्रामुख्याने स्टॉक किंवा इक्विटीमध्ये गुंतवणूक करतात त्यांना इक्विटी म्युच्युअल फंड असं म्हणतात. जर ते कॉम्प्लिकेटेड वाटत असेल तर मी दुसऱ्या शब्दांमध्ये स्पष्ट करतो. इक्विटी म्युच्युअल फंड वेगवेगळ्या लिस्टेड कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक करतात. जेव्हा तुम्हाला इक्विटीमध्ये अधिक एक्सपोजर असेल तेव्हा काय होईल? मला खात्री आहे की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल. इक्विटीमध्ये अधिक एक्सपोजर इक्विटी म्युच्युअल फंड अस्थिर बनवते. त्यामुळे इक्विटी म्युच्युअल फंडाच्या मूल्यात लक्षणीय चढउतार होऊ शकतात. इथे एक real life equity mutual fund आहे, कोटक ब्लू चिप फंड. तुम्ही बघू शकता फंडाचे इक्विटी वाटप ninety seven point one percent आहे. आता चला गेअर बदलू आणि सिडॅनकडे जाऊ, म्हणजे debt mutual fund. Debt mutual fund कर्ज साधनांमध्ये पैसे गुंतवतात. डेट म्युच्युअल फंडाचे प्राथमिक उद्दिष्ट तुम्हाला स्थिर आणि नियमित उत्पन्नाचा प्रवाह प्रदान करणे आहे. ते कमी जोखीमीचे आहेत आणि अधिक अपेक्षित परतावा देतात आणि बाजारातील चढ उतारांमुळे प्रभावित होत नाही. डेट म्युच्युअल फंड वेगवेगळ्या श्रेणीमध्ये येतात आणि विविध उद्देश पूर्ण करतात. त्यापैकी काही आपण नंतरच्या भागात पाहूया. डेट म्युच्युअल फंडामध्ये तुम्हाला इक्विटीमध्ये एक्सपोजर मिळणार नाही. इक्विटी एक्सपोजर असलेल्या डेट म्युच्युअल फंडांना हायब्रिड फंड म्हणतात. बहुतेक गुंतवणूक डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये असतात. तुम्ही क्लिअर आहात किंवा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडंट वाटण्यासाठी एखादा फंड बघायचा आहे का? थांबा, उत्तर देऊ नका. मला माहिती आहे की तुम्हाला वास्तविक जीवनातील उदाहरण हवंय. दोन डेट फंडाचे गुंतवणूक ब्रेकडाऊन इथे आहे. आपण पाहू शकता की इक्विटी एक्सपोजर नाही आणि गुंतवणुकीचा मोठा भाग कर्ज साधनांमध्ये आहे. आता दोन्ही फंडांबद्दल समजून घेऊ आणि योग्य पर्याय कोणता आहे हे ठरवण्यात मदत करण्यासाठी आपण विविध पॅरामीटर्सवर दोघांमधील तुलना करूया. पहिला डिफरन्स आहे underlying assets. Equity mutual fund listed कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. दुसरीकडे डेट म्युच्युअल फंड अशा सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करतात ज्यामुळे निश्चित उत्पन्न मिळते, जसे की treasury bill, corporate bonds, commercial papers, government securities आणि इत्यादी. तुम्ही या इमेजेसमध्ये एस बी आय मॅग्नम आणि कोटक ब्लूचिप फंड पाहू शकता की मूळ मालमत्ता टोटली डिफरंट आहेत. दुसरा डिफरन्स आहे रिस्क इन्व्हॉल्ड.
इक्विटी म्युच्युअल फंड जास्त रिस्क घेऊन येतात. इक्विटीशी संबंधित विविध रिस्क असे आहेत. पहिला आहे मार्केट रिस्क. बाजारातील परिस्थितीनुसार शेअरच्या किमतीत चढ उतार होऊ शकतो. नेक्स्ट आहे सेक्टोरल आणि स्टॉक स्पेसिफिक रिस्क. एखाद्या क्षेत्राभोवती वाईट बातम्यांमुळे नुकसान होऊ शकतं. त्यानंतर आहे लिक्विडिटी रिस्क. लेस लिक्विड मार्केटमध्ये सिक्युरिटीज खरेदी आणि विक्री करणे एक आव्हान असू शकतं. त्यानंतर आहे करन्सी रिस्क. आंतरराष्ट्रीय फंडसाठी तुम्ही रिस्कचे स्वरूप समजून घेतले पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की म्युच्युअल फंड धोकादायक आहेत तेव्हा याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचे सर्व भांडवल गमवाल. याचा अर्थ असा आहे की जर मूळ मालमत्ता चांगली कामगिरी करत नसेल तर परतावा नकारात्मक असू शकतो. हे एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळासाठी होऊ शकतं. आता यामुळे तुम्हाला थोडा दिलासा मिळतो का? जोखीम कमी करण्यासाठी मी तुम्हाला आणखीन एक मुद्दा सांगतो. डायव्हर्सिफिकेशन आणि रेग्युलर मॉनिटरिंग इत्यादीद्वारे तुम्ही जोखीम कमी करू शकता. डेट म्युच्युअल फंडामध्ये जोखीम लो टू मॉडरेट असते. डेट फंडाशी संबंधित काही जोखीम इथे आहेत. पहिला आहे इंटरेस्ट रेट रिस्क. जेव्हा व्याजदर वाढतात तेव्हा बॉन्ड्सच्या किमती घसरतात, ज्यामुळे डेट फंडातील संभाव्य भांडवलीत तोटा होतो. नेक्स्ट आहे क्रेडिट रिस्क. लो रेटेड किंवा धोकादायक सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करणारे डेट फंड जारीकर्त्याच्या डिफॉल्टच्या जोखीमीच्या समोर असतात. नेक्स्ट आहे ड्युरेशन रिस्क. जास्त कालावधी असलेले फंड व्याजदरातील बदलांबाबत अधिक संवेदनशील असतात. नेक्स्ट आहे लिक्विडिटी रिस्क. काही बॉन्ड्स कमी लिक्विड असू शकतात आणि त्यांना घसरत असलेल्या बाजारात विकणे आव्हानात्मक असू शकतं. तुम्ही दोन्ही पर्यायांचे धोके समजून घेतले पाहिजेत आणि तुमच्या जोखीम प्रोफाईलच्या आधारे तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आता तिसरा मेजर डिफरन्स आहे रिटर्न्स. लॉंग टर्ममध्ये इक्विटी म्युच्युअल फंडाचा परतावा डेट म्युच्युअल फंडापेक्षा जास्त असतो. इक्विटीमध्ये स्मॉल कॅप लार्ज कॅपच्या तुलनेत जास्त परतावा देतो. सो स्मॉल कॅप फंड्समधून जास्त परतावा मिळवण्यासाठी तुम्ही जास्त काळ गुंतवणूक केली पाहिजे. किती दिवस? किमान सात ते आठ वर्ष. तुम्ही इथे वेगवेगळ्या म्युच्युअल फंडाचे परतावे पाहू शकता आणि त्यांचे डेट म्युच्युअल फंडाच्या परताव्यांशी तुलना करा. तीन, पाच आणि दहा वर्षांमध्ये लक्षणीय फरक आहे. इक्विटी फंडाचे परतावे दुहेरी अंकात आहेत, तेही वरच्या बाजूला. तर डेट फंड रिटर्न बहुतेक श्रेणीमध्ये तीन, पाच आणि दहा वर्षांसाठी मध्ये एक अंकी आहेत. नेक्स्ट डिफरन्स आहे टॅक्सेशन. इक्विटी म्युच्युअल फंडावर तुमची गुंतवणूक किती काळ ठेवली आहे यावर अवलंबून कर आकारला जातो. फायनान्शियल इयर ट्वेंटी ट्वेंटी फोरसाठी तुमचा होल्डिंग कालावधी एक वर्षापेक्षा कमी असल्यास तुम्हाला तुमच्या भांडवली नफ्यावर पंधरा टक्के कर भरावा लागेल. जर होल्डिंग कालावधी एका वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही भांडवली नफ्यावर दहा टक्के भरता. एका वर्षापेक्षा जास्त कालावधी ठेवल्यास आर्थिक वर्षात एक लाखांपर्यंत कोणताही कर नाही.
डेट म्युच्युअल फंडासाठी नफा तुमच्या उत्पन्नात जोडला जातो आणि तुमच्या कर स्लॅबनुसार कर आकारला जातो. पाचवं डिफरन्स आहे इन्व्हेस्टमेंट हरायझन. बहुतेक गुंतवणूकदार इक्विटी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करतात जर त्यांची गुंतवणुकीची क्षितिज जास्त असेल आणि डेट म्युच्युअल फंडामध्ये त्यांच्या अल्प आणि दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी गुंतवणूक करतात. आता हे डिफरन्सेस स्पष्ट आहेत की तुम्हाला अधिक माहिती हवी आहे? बरं, ओके. गुंतवणुकीसाठी तुम्ही दोघांपैकी कोणती निवड करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, तर मी ते देखील कव्हर करतो. कंपॅरिझन पॉईंट्सच्या आधारे गुंतवणुकीसाठी तुम्ही दोघांपैकी कोणता निवडावा हे ठरवणे सोपे जाईल, पण मी तुम्हाला निर्णय प्रक्रियेत मदत करण्यासाठी काही उद्दिष्टांची उदाहरणे देतो. तुमचे आर्थिक उद्दिष्ट संपत्ती जमा करणे आहे असं समजूया. तुम्हाला विस्तारित कालावधीत संपत्ती निर्माण करायची आहे. अशा परिस्थितीत इक्विटी म्युच्युअल फंड हा योग्य ऑप्शन असू शकतो. इक्विटी फंडामध्ये लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप यासारखे अनेक पर्याय आहेत. तुमच्या रिस्क प्रोफाईलच्या आधारे तुम्ही टक्केवारीचे वाटप करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक कराल, परंतु तुमच्या जोखीम प्रोफाईलमध्ये देखील घटक कराल. तुमचे प्रोफाईल कन्झर्वेटिव्ह असल्यास तुमच्याकडे लार्ज कॅप फंडाचे वाटप जास्त असू शकते, कारण ते मिड आणि स्मॉल कॅप फंडाच्या तुलनेत कमी जोखीम घेऊन येतात. इमर्जन्सी फंड्स किंवा वेकेशन्स यासारख्या अल्पकालीन उद्दिष्टांसाठी डेट म्युच्युअल फंड अधिक योग्य असू शकतात, कारण ते स्थिरता आणि तरलता देतात. गुंतवणूकदारांच्या आर्थिक प्रवासात स्थिरता आणि तरलता ह्या महत्त्वाच्या अटी आहेत, तर मी तुम्हाला ते समजावून सांगतो. स्थिरता म्हणजे तुमच्या भांडवलाचे संरक्षण आणि बाजारातील चढउतारांना तोंड देण्याची क्षमता, अनेकदा कमी जोखीम किंवा कॉन्झर्वेटिव्ह गुंतवणुकीशी संबंधित. स्थिर गुंतवणूक ही एका खडकासारखी असते जी वारा असल्यामुळे हलत नाही. अर्थात ते इकडे तिकडे थोडंसं हलू शकते, पण जास्त नाही. दुसरीकडे तरलता, ज्या सहजतेने तुमचे गुंतवणुकीचे मूल्य कमी न होता रोखीत रूपांतरित केले जाऊ शकते, लवचिकता प्रदान करते आणि आवश्यकतेनुसार निधी उपलब्ध करून देते. गुंतवणूक जितकी अधिक लिक्विड असेल तितकी तुम्ही ती सहजपणे खर्च करू शकता. तर रोख रक्कम बँक खात्यापेक्षा अधिक तरल आहे, जी सोन्यापेक्षा अधिक तरल आहे, जी म्युच्युअल फंडापेक्षा अधिक तरल आहे आणि इत्यादी. तुम्ही या किंवा सिमिलर उद्देशांसाठी अल्ट्रा शॉर्ट किंवा लिक्विड फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. तसंच जर तुम्ही नियमित उत्पन्नाचा प्रवाह शोधत असाल तर डेट म्युच्युअल फंड हे एक्सप्लोअर करण्यासारखे ऑप्शन्सपैकी एक असू शकतं, जे तुम्हाला स्थिर उत्पन्न देईल. तुमच्या मिड टर्म गोल्ससाठी, जसे की मुलाच्या शिक्षणासाठी, तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जोखीम आणि परतावा संतुलित करण्यासाठी इक्विटी आणि डेट फंड दोन्हीचे संयोजन हवे असेल. तुम्ही एकतर इक्विटी आणि डेट म्युच्युअल फंडामध्ये स्वतंत्रपणे गुंतवणूक करू शकता किंवा हायब्रिड म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता, जे मूळतः दोन्हीमध्ये गुंतवणूक करतं. मी ही व्हिडिओ इथेच संपवू शकलो असतो, परंतु मला तुम्हाला भविष्यासाठी तयार करायचं आहे. पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंगवरील हा अतिरिक्त विभाग तुम्हाला सर्वात वाईट परिस्थितीसाठी तयार करेल. व्हिडिओमध्ये आधी चर्चा केल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टासाठी इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली आहे असं समजूया.
समजून घेण्यासाठी काल्पनिक परिस्थितीचा विचार करूया. तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नासाठी दोन हजार दहामध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली होती, ज्याची योजना तुम्ही दोन हजार वीसच्या आसपास कुठेतरी केली होती. तुम्ही वीस लाख रुपये निधीचे लक्ष्य ठेवले होते आणि जानेवारी दोन हजार वीसमध्ये ते उद्दिष्ट गाठले. महामारी आली आणि मार्च दोन हजार वीसमध्ये मार्केट क्रॅश झालं. तुमची वीस लाख गुंतवणूक एका आठवड्यात दहा लाखांवर गेली. या परिस्थितीत असल्याची कल्पना करा. यामुळे बहुतेक लोकांसाठी मानसिक बिघाड होऊ शकतो. अशी स्थिती कोणावर यावी अशी माझी इच्छा नाही. आता ही परिस्थिती कशी टाळता येईल? मी तुम्हाला ही परिस्थिती टाळण्याचे आणि बाजारातील सर्व परिस्थितींमध्ये तुमची उद्दिष्टे साध्य करण्याचे रहस्य सांगतो. दोन हजार अठरापर्यंत तुम्ही या गोलसाठी अठरा लाख रुपये जमा कराल असं समजूया. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला दोन हजार वीस एकवीसमध्ये तुमच्या निधीची आवश्यकता असेल. तुमच्या भांडवलाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही इक्विटीमधून कर्जाकडे वळू शकता. तुम्ही ते एका शॉटमध्ये करू शकता किंवा ठराविक कालावधीत हळूहळू करू शकता. शंभर टक्के इक्विटीमधून बाहेर पडण्याची कल्पना आहे कारण तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात, कारण ते अस्थिर आहेत. या उदाहरणासह असे म्हणणे योग्य होईल की इक्विटी आणि डेट म्युच्युअल फंड दोन्ही तुमच्या गुंतवणुकीच्या प्रवासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तुमच्या गुंतवणुकीवर उत्तम परतावा मिळवण्यासाठी तुम्ही दोन्हीचा प्रभावीपणे वापर करायला शिकले पाहिजे. शेवटी तुम्ही इक्विटी किंवा डेट म्युच्युअल फंड निवडता की नाही हे तुमचे आर्थिक उद्दिष्टे, जोखीम सहनशीलता आणि गुंतवणुकीच्या क्षितिजावर अवलंबून असते. वेल बॅलन्स्ड पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणण्यासाठी आणि जोखीम प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी दोन्ही प्रकारांचा समावेश असू शकतो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला हे एक्सप्लेनेशन उपयुक्त वाटत असेल. तुम्हाला काही प्रश्न असल्यास किंवा आम्ही म्युच्युअल फंडाच्या विशिष्ट पैलूंचा सखोल अभ्यास करू इच्छित असल्यास खाली कमेंट्समध्ये कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, Groww Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेपर्यंत काळजी घ्या आणि गुंतवणूक करत राहा. धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.